स्वराज्य 350 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
परंडा भूमवाशी येथील शिवसैनिक व महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण. परंडा विधानसभेच्या मतमोजणी दरम्यान दिवसभर घमाशान. सावंत यांच्याकडून मोटे यांचा 1509 मतांनी पराभव. परंडा भूमवाशी मतदारसंघातील सर्व शिवसैनिक व महायुतीचे सर्व कार्यकर्ते यांच्यामध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला भेटले. सर्वत्र डॉक्टर तानाजी सावंत यांचा विजयाचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. प्रत्येक खेड्यात तथा शहरांमध्ये फटाक्यांची आतषबाजी व गुलाल उधळून कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. या अटीतटीच्या सामन्यामध्ये सावंत यांचा अवघ्या 1509 मतांनी विजय झाला. शेवटच्या क्षणापर्यंत सर्वच कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता ही शिगेला पोहोचली होती. रात्री अखेर शेवटच्या क्षणी सर्व फेऱ्या पूर्ण झाल्या तेव्हा सावंत यांना विजयी घोषित करण्यात आले. या निमित्ताने कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष व उत्साहाचे वातावरण मोठ्या प्रमाणात.